गोंदिया शहरातील मुख्य प्रवेश चौक कुडवा नाका येथे अनेक अपघात होत असल्याने मागील अनेक दिवसांपासून या परिसरातील लोकांची या चौकात ट्रॅफिक सिग्नल लावण्याची मागणी होती. या मागणीला दुजोरा देत जिल्हा वाहतूक पोलीस विभागाने पुढाकार घेतल्याने या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल लावण्यात यश आले. या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल सुरू झाल्याने आता या ठिकाणी होणाऱ्या अपघातावर आळा बसला. तर या कुडवा चौकात ट्रॅफिक सिग्नल लागल्याने नागरिकांनी सुद्धा वाहतूक पोलिसांचे आभार मानले आहे.
गोंदियामधील कुडवा नाका येथे ट्रॅफिक सिग्नलची स्थापना झालेली आहे आणि कुडवा नाका हा गोंदिया शहराचा एक एंट्री पॉईंट आहे आणि सदर ठिकाणी वारंवार अपघात होत होते आणि नागरिकांची मागील 2 वर्षापासून मागणी होती की सदर ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल असावा. त्यानुसार गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब यांच्या प्रयत्नातून आणि मार्गदर्शनातून नगरपरिषदचे CO Shri Sandeep Chintrawar साहेब यांच्या पुढाकाराने आज रोजी कुडवा चौक येथे ट्रॅफिक सिग्नलची स्थापना करून त्या सिग्नलद्वारे वाहतूक नियमनाचे कार्य उत्कृष्टरित्या सुरू झालेले आहे आणि सदर ठिकाणी ही वाहतूक सिग्नलची फारच आवश्यकता होती, जी आज पूर्ण झालेली आहे. त्यामुळे अपघातावर नक्कीच आळा बसणार आहे.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.